नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत कृष्ण केशव लिखित स्त्रियांना हव्या हव्याशा वाटणाऱ्या 11 लाखांच्या पैठणीची गोष्ट. कथेचं नाव आहे 11 लाखांची पैठणी. ही 2 वर्षापूर्वींची गोष्ट. अजय आज मूडमध्ये होता. त्याला कारणही तसंच होतं. त्याचं मागच्या 5 वर्षापासूनचं बुलेट क्लासिक घेण्याचं स्वप्न आता पूर्ण होणार होतं. ती बाईक घेण्यासाठी बँकेत उघडलेल्या रिकरिंग अकाउंटचे 50,000 रुपये त्याच्या खात्यात जमा झाले होते आणि बाकीचे बँकेने लोन मंजूर केले होते. लॅपटॉपवर आज त्याचं लक्ष नव्हतं, कारण त्याच्या डोळ्यासमोर त्याला आज फक्त त्याची आवडती बुलेट दिसत होती. आणि एवढ्यात मोबाईलची रिंग वाजली. तो अनिताचा कॉल होता. अजय, अरे आज संध्याकाळी लवकर ये, एक ग्रेट न्यूज सांगायची आहे तुला. कधी एकदा सांगेन असं झालंय, पण सरप्राईज आहे ना, फोनवर नाही सांगणार. आणि अनिताचं सरप्राईज म्हणजे आश्चर्य कमी, धक्केच जास्त. त्यात आज सकाळीच त्यानं कधी नव्हे ते वर्तमानपत्रातलं आपलं आजचं भविष्य वाचलं होतं. अनपेक्षित खर्च होईल, सावध रहा. अजयनं आल्या आल्या गळ्यातली सॅक सोफ्यावर टाकून दिली आणि शूज काढता काढताच अनिताला हाक मारली. अनु डिअर, मी आलोय. जस्ट अ मिनिट असं म्हणत अनिता बाहेर आली आणि अजयला पहिला धक्का बसला. अनिता आज चक्क साडीत होती. पिझ्झा आणि एक्सप्रेस कॉफीचा मग, गरम गरम पोहे आणि वाफाळलेला चहा केव्हाच इतिहास जमा झालाय त्याच्यासमोर ठेवत म्हणाली, अजय, अरे झी मराठीवरच्या 11 लाखांच्या पैठणीच्या ऑडिशनसाठी माझं सिलेक्शन झालंय. आदेश भाऊजींचा सकाळीच मला मेल आलाय. How great ना, तुला लवकरच आता मी स्क्रीनवर दिसणार. कॉंग्रॅट्स, अजय थोडंसं चमकून म्हणाला. पण तुझ्या अंगावर नेहमीचा ड्रेस किंवा वन पीस सोडून आज साडी कशी काय आली? अरे आदेश भाऊजींनी स्ट्रिक्टली सांगितलंय ऑडिशन साडीमध्ये होणार म्हणून, आणि मला साडीची अजिबात सवय नाही आहे. ही मी दीदीची प्रॅक्टिससाठी म्हणून आणली आहे. आणि हो, आज आपल्याला ऑडिशनची साडी घ्यायला स्वामिनीमध्ये जायचं आहे आणि मला प्राजक्ता माळीसारखी हास्य जत्रामध्ये होती तशी फ्लोरल प्रिंटेडची ग्रीनिश साडी घ्यायची आहे. अजयला आता मात्र धोक्याची चाहूल लागली होती. अगं पण एका फंक्शनसाठी साडी विकत घ्यायची गरज काय? नाहीतरी तुझा लग्नातला शालू तसा नवीनच आहे आणि परत कधीही तू तो नेसलेला मला आठवत नाही. प्राजक्ता माळीच्या फ्लोरल प्रिंटेड साडीची किंमत काय असेल याचा मनातल्या मनात विचार करत अजय म्हणाला, मला वाटलंच तू असं काहीतरी बोलणार म्हणून. बायको एवढी स्क्रीनवर येणार त्याचं कौतुक नाहीच, उलट लग्नातला आउटडेटेड शालू एवढ्या मोठ्या इव्हेंटसाठी नेस म्हणतोय आणि मी तो तर मुळीच नेसणार नाही, सांगून ठेवते. माझ्यासाठी तो अनलकी आहे. लग्नाच्या दिवशीच मी त्या शालूमुळे खाली पडले होते. आता शालू नीट नेसता न आल्यामुळे पडली असेल तर तो शालू अनलकी कसा काय? हे अजयचे लॉजिक. आणि तिच्यासाठी शालू अनलकी की लग्न अनलकी हे एक्सटेंडेड लॉजिक.
आणि प्राजक्ताची ती साडी 75,000ची आहे, मी ऑनलाईन सर्च केलं आहे. अजय, पण मी आपल्या बजेटमधल्या 15 ते 20 हजाराच्या रेंजमधली साडीच सिलेक्ट करणार आहे, मला कळतं तेवढं. अनिता फणकारली. तसं नाही गं. सकाळचा अनपेक्षित खर्च बहुतेक 15-20 हजारांवर टळणार असा विचार करत तो म्हणाला. तुला साडीची आवड नाही म्हणून मी तसं म्हटलं. ओके चल, कधी जायचं आहे? I am ready. अरे पण 7 वाजता पाटणकर मॅडम येणार आहेत. त्यांचा आम्ही मैत्रिणी हा मंगळागौरीची गाणी आणि खेळ करणारा ग्रुप आहे. त्या वेगवेगळे खेळ आणि उखाणी पण शिकवणार आहेत. त्यांचा सगळा ग्रुप येणार आहे. त्यांची फी पण जास्त नाही आहे. 3 दिवसाचे 3,000 म्हणाल्या त्या. आणि बहुतेक एपिसोडमध्ये आदेश भाऊजी उखाणा घ्यायला लावतातच. मागच्या अर्ध्या तासातलं आदेश भाऊजींचं तिसऱ्यांदा कौतुक. मंगळागौरीच्या खेळानं पैठणी मिळणार असेल तर महाराष्ट्रातल्या तमाम वहिनींनी वर्षभर मंगळागौर साजरी केली असती. आणि उखाण्यांचं म्हणाल तर नववधूचे 100 उखाणे हे पुस्तक बाजारातून त्यानं 10 रुपयात आणून दिलं असतं. अजयच्या डोक्यात पुन्हा एकदा असले निरर्थक विचार येऊन गेले. आणखी एक सांगायचं राहिलं, ऑडिशनच्या दिवशी मेकअप पण करावा लागणार आहे. मी ॲस्थेटिकच्या रोहिणी मॅडमना सांगून ठेवलं आहे. त्या म्हणाल्या स्टेज शोचं मेकअप पॅकेज 10,000पर्यंत असतं, पण मी त्यांची ओल्ड कस्टमर आहे म्हणून त्या फक्त 5,000 घेणार आहेत. अजयनं कालचे रिकरिंगचे आलेले किती पैसे शिल्लक राहतील याचा हिशोब करणं आता सोडून दिलं आहे. 11 लाखांच्या पैठणीत अनिता कशी दिसेल हे दृश्य आता त्याच्या डोळ्यासमोर तरळू लागलं. आणि अनिताच्या 11 लाखांच्या पैठणीच्या स्टेटसला शोभेल अशी 4 व्हीलर घेण्यासाठी बँकेत 2 लाख मिळणारं नवीन रिकरिंग खातं त्यानं पुन्हा उघडायचं ठरवलंय. श्रोतेहो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.